लॅटिन अमेरिका, कॅरेबियन देशामध्ये भारतीय उद्योजकांना मोठ्या संधी, डॉ. Dr. Jitendra Joshi यांचे मत. ग्लोबल इंडिया बिझनेस फोरमतर्फे इंडिया लॅटिन अमेरिका व कॅरेबियन कंट्री व्यावसायिक परिषद संपन्न. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणामुळे गेल्या 10 वर्षांमध्ये भारतीय उद्योजकांनी मोठ्या प्रमाणावर प्रगती केली आहे. त्यांना जगातील विविध देशांमध्ये विकासाच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. भारतीय उद्योजकांना आणि विशेषतः सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांना त्यांच्या उद्योगांचा विस्तार करण्यासाठी लॅटिन अमेरिका, कॅरेबियन देशांमध्ये मोठ्या संधी उपलब्ध असून त्या मिळवून देण्यासाठी ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम कटिबद्ध आहे, असे मत GIBFचे संस्थापक व ग्लोबल प्रेसिडेंट डॉ. Dr. Jitendra Joshi यांनी व्यक्त केले. ग्लोबल इंडिया बिझनेस फोरमच्या वतीने इंडिया लॅटिन अमेरिका व कॅरेबियन कंट्री व्यावसायिक परिषदेच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते. ब्राझील या कार्यक्रमाला लॅटिन अमेरिकेतील 12 देशांचे राजदूत, उच्चायुक्त व डिप्लोमॅट्स यांच्यासह विविध क्षेत्रातील उद्योजक सहभागी झाले होते. यामध्ये प्रामुख्याने उरुग्वेचे राजदूत अल्बर्टो गुआनी, व्हेनेझुएलाच्या राजदूत कपाया Rodriguez Gonzalez, minister counsellor Roger Seyedi, क्युबाचे व्यवहार प्रमुख अबेल अबल्ले डिस्पेगन, चिलीच्या दूतावासातील अधिकारी प्रियम अरोरा, कोस्टारिकाच्या व्यवहार प्रमुख सोफिया सालस, एल सॅल्वाडोरचे राजदूत Guillermo Rubio Funes, economic counsellor Steven Ramirez, ब्राझीलचे व्यापार अधिकारी गोपाल सिंग राजपूत, मेक्सिकोचे इकॉनॉमिक्स अँड ट्रेड प्रमोशन प्रमुख डॅनियल डेल्गडो, गयानाचे सचिव केशव तिवारी, पेरूचे trade and tourism counsellor Luis Miguel Cabello यांच्यासह GIBFच्या महासचिव दीपाली गडकरी, ग्लोबल स्टार्टअप संचालक अभिषेक जोशी, मार्केटिंग हेड वैशाली बदले, सल्लागार संजय देशपांडे उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व राजदूतांनी आपल्या देशातील व्यावसायिक गुंतवणुकीच्या संधींविषयी सादरीकरण केले. त्रिनिदाद अँड टोबॅगोचे उच्चायुक्त रॉजर गोपाल ऑनलाईन सहभागी झाले होते. सर्व देशांच्या प्रतिनिधींनी भारतीय उद्योजकांना त्यांच्या देशामध्ये गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण देण्याचे आश्वासन दिले. यावेळी सर्व देशांच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मानचिन्ह आणि पुणेरी पगडी देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी business tycoon मासिकाचे प्रकाशन करण्यात आले. अभिषेक जोशी यांनी स्टार्टअप्सना जगभरामध्ये असलेल्या संधीविषयी मार्गदर्शन दिले.
सावनी अधिकारी व ऐश्वर्या जोशी यांनी सूत्रसंचालन केले. दीपाली गडकरी यांनी आभार मानले.
Hello, good morning. Me Dr. Jitendra Joshi, the Global President for organization called GIBF, Global India Business Forum, जे आता जगातलं सगळ्यात मोठ्या ऑर्गनायझेशन पैकी एक आहे. 97,000 मेंबर असलेलं हे ऑर्गनायझेशन गेले 6 वर्ष अव्याहत प्रयत्न करते की भारताच्या इकॉनॉमीमध्ये आपल्याला काय कॉन्ट्रीब्युशन करता येईल. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, MSME sector, micro, small and medium सेक्टरचे businessman जेवढे स्ट्रॉंग होतील तेवढा भारताचा ग्रोथ निश्चित आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, जगातल्या अशा महत्वाच्या कंट्री जिथे MSME ला जेव्हा सपोर्ट केला गेला तेव्हा डेफिनेटली त्या कंट्री डेव्हलप्ड कंट्री झाल्या. आणि आपल्याकडे चांगली उदाहरणं आहेत जर्मनी सारख्या कंट्रीची, इव्हन चायना सुद्धा. आणि ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम गेल्या 7 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ 134 कंट्रीशी जोडले गेलो. त्याच्यामध्ये लॅटिन अमेरिकेचे कंट्री असतील, आफ्रिकन कंट्री असतील, साऊथ ईस्ट एशियन कंट्री आहेत, USSR मधनं फुटून निघालेल्या 15 ज्या सेंट्रल एशियाच्या कंट्री आहेत, रशिया आहे, गल्फ कंट्री आहे. या सगळ्या कंट्रीमध्ये जे अपॉर्च्युनिटी आहेत वेगळ्या सेक्टरमधल्या, ते दाखवायचं काम ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम अव्याहतपणे गेले 7 वर्ष करते. आणि या माध्यमातून आम्ही आतापर्यंत 100 कंट्रीच्या काउन्सिल ओपन केल्यात. त्याचा मेन उद्देश हा आहे की प्रत्येक कंट्रीची जी अपॉर्च्युनिटी आहे ती आपल्या वेगळ्या बिझनेसमॅनला व्यवस्थितपणे आम्हाला दाखवता यावी.
नमस्कार, मैं Abhishek Joshi, Global Startup Coordinator, Global India Business Forum. आज Global India Business Forum India के और दुनिया के सबसे बड़े फास्टेस्ट ग्रोइंग बिजनेस फोरम में से एक है. एज ए स्टार्टअप के तौर पर आज 10 साल पहले जब इंडिया में 2014 के पहले 350 स्टार्टअप थे, वहां से हम आज 1,25,000 से ज्यादा स्टार्टअप्स की जर्नी हम आज पार करते हुए आए हैं. उसमें 110 यूनिकॉर्न्स भी हमारे पास है, जिसका मूल्यांक कम से कम 7 से 8 हजार करोड़ आज क्रॉस हो चुका है. तो मैं एक ही चीज बोलूंगा कि आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के टेन्योर में एक स्टार्टअप की या उद्योजकता की भावना आज अपने बिजनेसमैन में तो आ गई है, तो यही बिजनेसमैन को आज ग्लोबल लेने की जिम्मेदारी आज ग्लोबल इंडिया बिजनेस फोरम बड़े बड़े पैमाने पे आज कर रहा है, करते रहने वाला है. इसी मुकाम के लिए India Latin America business conclave, ये एक बड़ा कॉन्क्लेव आज पुणे में आयोजित किया जा रहा है, जहाँ पे अनेक SME businessman, बड़े छोटे सब तरह के अलग अलग क्षेत्र के बिजनेसमैन आज इसमें सहभागी हुए हैं.
Hello, I'm Deepali Gadkari. I'm the Secretary General for Global India Business Forum. And I'm very happy to tell you that today we have organized India, Latin America and Caribbean Conclave, wherein 12 country ambassadors from Caribbean and Latin American countries are attending.
And Global India Business Forum does these types of conclave to promote the SME and MSME of India at national and international levels. And I'm very happy that after this conclave, many doors to Latin American countries will be open for our MSME, and they will get to know what are the business opportunities in these countries. And we are doing a lot of delegations also. That is one important thing which Global India Business Forum does, wherein we take businessmen from different sectors to those countries where they are interested. And these delegations, when they meet the industry ministers, the ministers in those countries, that is a very potential thing which encourages businessmen from India. Thank you so much.
Over this global initiative to expand the relationship between Latin America and India. I very much encourage and felicitate, congratulate their organizers. I think we are in a very crucial time in which India needs to go out to the world, and we need also India to be integrated into the world. And that is a matter that it's very important to realize that, for example, connectivity is something that is not very good between our continents. That's something we have to improve. Our airlines need to get more frequency to India, and India needs to improve its frequency towards our region. So I think we are in a moment in which we need to promote our countries. We need to do all what we can to accelerate this process of getting together, and that's
Thanks for to be here because it is very important, this event at the Global Business, Indian Business Forum realized this morning to present the opportunities that El Salvador shares with the businessmen from India. Right now, El Salvador has a lot of opportunities for investors in different areas because we have a lot of opportunities in agro-industrial, manufacturing and ITs, a lot of sectors that in India are very strong. Right now, our commerce is we are working to increase because we export to India every year about more or less 1.5 million, but India exports to El Salvador more than 127 million.
Perfect. First, I want to congratulate to the organizers of this amazing event. It's a big opportunity for Latin Americans to talk about our countries. Business between India and Latin America is always growing. You as Indians have a lot of opportunity there in Latin America. It's almost a bright new part of the continent that we are now thinking when we talk about Latin America. I mean, it's brand new for India. We are always did business with the region, then Europe, the US, whatever. But the thing is that Latin America gave a lot of opportunity for Indians, not only for export, but also for imports. In my case, I represent Peru. I'm the trade consul of Peru in India. I'm living here for 10 years, so I'm almost an Indian. I know how to eat with my chapati and everything. So the thing is that I found an amazing country here. Also.